बरं, आता हे जो आवाज येतोय हा तुम्ही म्हणला की फक्त ह्या एका दगडालाच असा आवाज येतोय, म्हणजे लोखंड किंवा स्टील तिथं असल्या धातू असल्या धातू असल्यासारखा आवाज येतोय, इकडं तिकडं कुठेच आवाज आढळत नाही.
हो, हे काय ते धातू धातू नाही नाही हा एक
पण ह्या दगडाला तुम्ही कुठेही जरी मारलं, असं नाही की इथेच, तुम्ही कुठेही मारा सेम आवाज येतोय बघा.
सेम आहे, सेम पॅटर्न आहे.
तर नमस्कार मंडळी, निसर्ग सफरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर माझ्यासोबत आहेत Vikas Lavhate, जे ते बांदिवडेचे रहिवासी आहेत आणि ते गाईडचंही काम करतात. आज आपण आलो आहोत Ashani Stambha इथे. तर विकास, जरा ह्या मंदिराबद्दल माहिती सांगा. मंदिराची जत्रा वगैरे कधी असते?
म्हणजे हे गावचं कुलदैवत आहे, त्याचं नाव आहे क्वारी मंदिर.
हम्म. हम्म.
या क्वारी मंदिराची यात्रा एप्रिल महिन्यात असते. एप्रिल आपले ज्योतिबा यात्रा असते ना, त्यावेळी त्यासोबत ही आपली यात्रा असते.
अच्छा अच्छा अच्छा. आणि हे तुम्ही केव्हापासून हे गाईडचं काम करताय?
हे म्हणजे आता एक दोन वर्ष झालं पर्यटकांना माहीत झालं की अग्नि Ashani Stambha आहे असं पर्यटकांना माहीत आहे. ते दोन वर्ष झालं मी त्यांना मार्गदर्शन करतोय.
अच्छा अच्छा. तुमचं नाव सांगा आणि तुमच्या सोबतच तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आहे विकास पांडुरंग लवटे, मुक्काम पोस्ट बांदिवडे.
हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याहत्तर तेवीस डबल झिरो छत्तीस छप्पन.
अच्छा, ठीक. तर मित्रांनो, आपण आता जाऊया अश्नी स्तंभाचं दर्शन घेऊया, इकडे बघूया. पन्हाळा आणि मसाई पठारापासून पुढे येणारी डोंगर रांग अनेकांचं लक्ष वेधून घेते. Kolhapur रत्नागिरी महामार्गावरून जाताना Bambavade आवळी ह्या भागातल्यावर माणसांची रांग डोंगरावरून जाताना तिथेच स्तब्ध व्हावी असा काहीसा नजारा दिसतो. म्हणूनच की काय या भागात ह्या दगडी स्तंभांना Gupt varhad म्हणून ओळखतात. खरं तर यांना Ashani Stambha म्हणतात. इंग्रजीत त्याला basalt कॉलमनरी रॉक म्हणतात. पृथ्वीच्या पोटातील लावा उफाळून त्याचं या विशेष प्रकारच्या खडकात रूपांतर झालं आहे. अशा प्रकारचे खडक ज्योतिबाच्या डोंगरावर तसेच पन्हाळ्यावर जिथे शिवाकाशीची समाधी आहे तिथेही आढळून आला आहे.
मोबाईल गॉगल ठेवायचं काय पडलं सापडत नाही.
हा हा. दगडात न पडला की
नाही, गावातच नाही पडलं तर आयफोन गेला मागच्या आठवड्यात. कुठं पडला काय माहित नाही, त्याच्यात कोण उतरायचं खाली.
नमस्कार मित्रांनो, निसर्ग सफरमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत. आज आपण आलेलो आहे Ashani Stambha येथे. तर आपल्या सोबत आहेत Vikas Lavhate, हे बांदिवडेचे आहेत, हे गाईडचं काम करतात इथे. कारण बाहेरून जी लोक येतात इथं आजूबाजूला खूप रस्ते आहेत, त्यामुळे त्यांना कळत नाही कसं यायचं. तर तुम्ही बांदिवडेच्या इथं येऊन Vikas Lavhate जर का नाव घेतलं तर ते तुम्हाला व्यवस्थित गाईड करतील. तर चला तर आपण त्यांना काही प्रश्न पण विचारूया. तर बघत राहा निसर्ग सफर.
नमस्कार विकास लवटे.
बघा,
तर तुम्ही हे बोलला की आवाजामध्ये इथं बदल येतोय, ठीक आहे. एकदा तुम्ही वाजवून दाखवा कुठे कुठे येतोय काय.
हे बघा, इथे बघा, हे ना, हा इथे बघा, फक्त एकच दगड असा वेगळा आहे.
अच्छा, हा एकच दगड वेगळा आहे जे आवाजामध्ये. तर विकास लवटे आपल्या सोबत आहेत, गाईडचं काम करतात इथे ते. जर का तुम्हाला यांच्याशी संपर्क साधायचा, आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन मध्ये यांचा नंबर पण देऊ, तुम्ही यांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट साधू शकताय. आणि हे स्व इच्छेने तुम्हाला काय द्यायचं असेल तर द्या, असं काही जबरदस्ती नाही आहे त्यांची, ठीक आहे. तर त्यांना आपण काहीतरी प्रश्न विचारूया, बघा ते काय उत्तर देतात. हे जे Ashani Stambha आहे काय, ह्याच्या काहीतरी म्हणजे पूर्वीच्या काहीतरी गोष्टी आहेत ह्याच्याबद्दल, तर त्या आम्हाला जरा सांगू शकताय का?
हा, म्हणजे काय आहे सर की पूर्वीच्या लोकांच्या म्हणण्यानुसार हे एक लग्नाचं वर्‍हाड गुप्त आहे.
हा, अच्छा अच्छा,
म्हणजे आपण जिथून आलो ते मंदिर पाहिलं, त्या मंदिराचं कुवारी मंदिर, त्या मंदिराजवळ नवरा मुलगी नवरदेव त्याचे पै पाहुणे मित्रमंडळी सर्वजण दर्शनासाठी आले होते.
हा हा, ते मंदिरचं नाव काय? कुवारे. हा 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 हा
सर्वांनी दर्शन घेतलं, फक्त नवऱ्या मुलगीनं नकार दिला असं त्यांनी वाटलं.
हा हा, अच्छा अच्छा,
मग त्या नव देवीनं तिला श्राप दिला की तुमच्या दगडात रूपांतर होणार, असंही दगडामध्ये रूपांतर झालं असं पूर्वीच्या लोकांचं म्हणणं आहे.
होय,
तर तसं आणि सायंटिफिकच्या दृष्टिकोनातून म्हणलं तर हे एक ज्वालामुखीचा उद्रेक होऊन basalt खडकाची निर्मिती झाली असं सायंटिफिकचं म्हणणं आहे.
हा हा हा, अच्छा अच्छा अच्छा. आता म्हणजे आम्ही म्हणजे अशा पण ह्याच्या गोष्टी ऐकलेल्या आहेत की हे वराड म्हणजे काहीतरी बकरी कापली ते तिथपर्यंत रक्त गेलं की परत हे म्हणजे जे आहे असं वराड तयार होणार, असं काय म्हणजे आम्हाला कळालंय, तसं काय नाही ना इथं?
नाही, तसं काही नाही, म्हणजे तसं काही नाही. फक्त पूर्वी लोकांचं म्हणणं आहे की लग्नावर गुप्त आहे, फक्त देवी श्राप दिल्यामुळे असं त्यांचं रूपांतर दगडामध्ये झालं असं पूर्वी.
अच्छा अच्छा. बरं, आता हे जो आवाज येतोय हा तुम्ही म्हणला की फक्त ह्या एका दगडालाच असा आवाज येतोय, म्हणजे लोखंड किंवा स्टील असल्या धातू असल्या धातू असल्यासारखा आवाज येतोय,
हो, हे काय ते धातू कुठं धातू नाही नाही, हा एक दगड
पण ह्या दगडाला तुम्ही कुठेही जरी मारलं, असं नाही की इथेच, तुम्ही कुठेही माराल सेम आवाज येतोय बघ, सेम.
सेम आहे, सेम पॅटर्न, सेम सेम, काही बदल
पण आता तुम्ही म्हणजे आता इथं गाईडचं काम करताय, तर तुम्ही इथं म्हणजे आजूबाजूच्या दगड पण बघितलेत की असंच वाजतोय की नाही?
नाही. नाही, सगळं वाजून बोलतो, हा एकच एकच दगड असा वेगळा.
अच्छा अच्छा, हा एकच फक्त असा वाजतोय. तर यांनी सांगितल्याप्रमाणे खूप तुम्हाला माहिती समजली पण असेल, तर तुम्ही इथे एकदा येऊन भेट द्या, तुम्हाला खूप असं निसर्ग एकदम छान आहे इथला, तुम्ही बघू शकता.
वर येताना
नाही नाही, काय होत नाही, सिंपल बसा बसा द्या, काय अडचण नाही, निवांत
इथून तुम्ही पुढे आल्यानंतर हे असं पुढं जायचं आहे. इथून तुम्हाला म्हणजे Bambavade दर्शन, मलकापूर वगैरे खोतवाडी हे सगळं दर्शन इथून होईल.
निवांत या. सर्व मलकापूर वगैरे खोतवाडी यावर जरासे क्रॉस व्हायचं तुम्ही, या या जरा क्रॉस.
तुम्ही सगळा भाग इथून पाहू शकताय.
परत वर चढताना आणि अवघड झालं.
नाही नाही, काय नाही, मी आहे.
आमच्यासोबत ते विकास लवटे गाईड्स म्हणून आणलेले आहेत आम्ही, तर
हे बघा, असं थोडं पुढे झुकायचं. ओके, पकडायचं, इथे पाय ठेवायचा, इथून आहे असं इथे जायचं, आपली वस्तू घ्यायची व्यवस्थित, वरती जरा पकडा, वरती येतो.
पूर्ण स्थिती सांगतात कसं जायचं, काय करायचं.
तर मी इथपर्यंत येतो, इथनं पुढे येतो.
शंभर टक्के काय अडचण नाही.
नको नको, <laughs> तेवढी दमछाक लई होणार नाही. आपल्या इथे थांबतो.
कोतोली, कनेरी, बांदिवडे, नांदगाव हा भाग आहे.
नांदगाव
त्याच सोबत ह्या साईडला जर का तुम्ही पाहिलं तर इकडे पिशवी, कोतवाडी, Bambavade. आता इथून तुम्हाला हा जो कारखाना दिसतोय हा बांबोडेचा कारखाना आहे. हे जे Ashani Stambha आहे त्या इथे गॅप दिसतोय बघा तुम्हाला. अजून मी जवळ पण जाऊन तुम्हाला दाखवतो. सोबत हे विकास लवटे गाईड आणलेले आहेत बांदिवडेचे. हे इतके छान गाईड्स करतात की तुम्हाला दगडावरती चढताना कुठे हात ठेवावा, कुठं पाय ठेवावा हे पण तुम्हाला व्यवस्थित सांगतायत. जर का तुम्ही इथं बांदिवड्यात येऊन नाव विचारलं विकास लवटे तर तुम्हाला कोणी यांचा पत्ता सांगेल, त्यांना तुम्ही वरती घेऊन येऊ शकता.
कोणी सांग
तर निसर्ग सफरने अतिशय जवळून तुम्हाला Ashani Stambha दाखवलेला आहे. हे बघा, इथं तुम्ही गॅप पूर्णपणे बघू शकताय, कोणत्या पद्धतीनं गॅप आहे. Ashani Stambha उतरण्याची स्थितीला आम्ही आहे. आमच्यासोबत जे गाईड आहेत ते पूर्ण आमच्या गणेश दादाला उतरवण्याचा प्रयत्न करतायत. नाही, असं बसून बसूनच उतरलं तर तुम्हाला पर पुरेपूर सोप्या पद्धतीने तुम्ही उतरू शकाल इथून, असं काही जास्त अवघड नाहीये.
सोपं
असंच आहे ना.
हा, आम्ही पूर्ण वरून पाहून आलोय. तर निसर्ग सफरचे डायरेक्टर, प्रोड्युसर बघा पूर्ण निवांत झोपलेले आहेत, त्यांना काहीच पडलेलं नाही. कॅमेरा माझ्या हातात दिला आहे, इकडे गाईड्स माझ्यासोबत आहेत आणि आपले डायरेक्टर निवांत झोपले आहेत. ठीक आहे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पार्टी केली होती, त्या पार्टीमध्ये पण मटण खाऊन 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 सुस्तून माणूस झोपला होता आणि आज पण झोपलाय बघा. पार्टीची व्हिडिओ तुम्ही आमच्या लिंकमध्ये पाहू शकता. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो हा माणूस कसा झोपलाय.
अ गणेश दादा,
अरे काय शूटिंग करतोय रे, आराम करून दे की.
उठ उठ, झालं की आता निघायचं. उठ उठ, चल.
कसला चढ काढला नाही का? तर मित्रांनो, तुम्ही जर इथे येत असाल तर पाणी पाण्याची सोय करून या, कारण की भर हा काय खायला आण घेऊन येणार असाल तर घेऊन या किंवा खाऊन या, कारण की चांगला दमछाक करणारा रस्ता आहे.
थोडस साहित्य खायला.
व्हिडिओ कसा वाटला ते तुमच्या कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.